नमस्कार, प्राईम पॉइंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मुंबई महानगरपालिकेवर अखेर भाजपचा महापौर हा निश्चित झालेला आहे. म्हणजे महापौर पदाचं नाव, महापौरपदी कोण असणार आहे हे नाव निश्चित झालेलं आहे. अर्थात आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मुंबईमध्ये खुल्या प्रवर्गातनं महिला आरक्षण पडलेलं होतं, त्यामुळे मुंबईच्या महापौरपदी महिला असेल. मग आता भाजपकडनं कुणाचं नाव दिलं जातं याची उत्सुकता होती आणि आता ते नाव आज जाहीर करण्यात आलेलं आहे. रितू तावडे या भाजपच्या महापौर पदाचा, मुंबईच्या महानगरपालिकेच्या महापौर पदाचा त्या चेहरा आहे आणि भाजपकडनं हे जाहीर करण्यात आलं आहे. आता रितू तावडे कुठले आहेत? रितू तावडे या ईशान्य मुंबईतल्या, म्हणजे घाटकोपर हा जो मुंबईतला भाग आहे हा खरं तर गुजराती बहुल भाग, अमराठी भाग असं समजलं जातं आणि या गुजराती बहुल भागातनं रितू तावडे एक मराठी नगरसेविका म्हणून निवडून आलेल्या आहेत त्या भाजपच्या. रितू तावडे या गेल्या 3 टर्म नगरसेविका राहिलेल्या आहेत. रितू तावडे यापूर्वी शालेय शिक्षण समितीवर सुद्धा होत्या. रितू तावडे या भाजपचा एक आक्रमक चेहरा आहे. इथपर्यंत सगळं अगदी सुरळीत आणि छान पार पडत आहे. पण आज आशिष शेलार यांनी आज दुपारी एक वक्तव्य केलं, नव्हे एक एक्सपोस्ट केलेली आहे. या पोस्टवर त्यांनी असं म्हटलेलं आहे की अखेर भाजपने मुंबई महानगरपालिकेच्या महापौरपदी हिंदू मराठी महापौर नाव दिलेलं आहे. जर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची सत्ता ही जर का मुंबई महापालिकेवर आली असती तर मुस्लिम मराठी महापौर झाला असता, पण आम्ही हिंदू मराठी महापौर केलेला आहे आणि आम्ही हिंदू महापौर मराठी महापौर केल्यामुळे जनतेने, मुंबईकरांनी आम्हाला निवडून दिलाय. मला कधी कधी हसावं की रडावं असा प्रश्न पडतो. याचं कारण असं आहे की सगळं मान्य आहे, तुम्ही हिंदू मराठी वगैरे वगैरे, आता ही वेळ डिवचण्याची होती का, हा एक पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा की तुम्ही डिवचण्याचा अधिकार तुम्हाला कधी प्राप्त होतो, तर जर का या मुंबई महापालिकेवर भाजपनी एक हाती सत्ता आणली असती, पूर्ण बहुमतानी जर का भाजपची सत्ता आली असती तर आशिष शेलारांच्या या ट्विटमध्ये दम राहिला असता.
उद्धव ठाकरेंना डिवचण्याची एकही संधी सोडायची नाही, केवळ या एका भावनेतनं हे ट्विट केलं गेलेलं आहे. पण आज मुंबई महापालिकेवर भाजपची सत्ता येतीये आणि भाजपचा महापौर होतोय तो एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या पाठिंब्यामुळेच. हे भाजपला विसरून चालणार नाही. जरी Mahayuti म्हणून तुम्ही याकडे बघत असलात तरी आतापर्यंत भाजपला मुळामध्ये एकतर मुंबई महापालिकेवर सत्ता प्राप्त करता आली नाही. आज जेव्हा ही सत्ता येतीये तेव्हा ती सुद्धा शिवसेनेच्या मदतीनं येतीये. अर्थात एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची मदत म्हणूयात, पाठिंबा म्हणूयात, याच्यामुळे ती येते. जेव्हा ही येतीये, तुम्ही महापौरपदी कुणाला बसवताय, काय बसवताय हा मुद्दा तर महत्वाचा होताच, कारण मुंबई महापालिकेवर मराठीच महापौर पाहिजे होता हे अगदी तितकं सत्य आहे. परंतु हे डिवचण्यामागचं जे काही एक कारण आहे हे मात्र आशिष शेलारांचं पटत नाही. हा अधिकार तेव्हा मग तुम्ही 110 आमचे निवडून येतील, आम्ही 125 संख्येने निवडून येऊ, हा सगळा तुम्ही जो दावा केलात, पण मग प्रत्यक्षात तुमचे मुंबईमध्ये नगरसेवक किती निवडून आले? फक्त 89. आणि आता एकनाथ शिंदेच्या 29 नगरसेवकांचा पाठिंबा घेऊन तुम्ही महापौर बसवता आहात. अशा वेळेला हिंदू महापौर म्हणजे पुन्हा त्याला एक धार्मिक रंग देणं, एक शेवटी धार्मिक तेढ निर्माण करणं, हेच सगळे प्रकार अशा पद्धतीच्या या ट्विटमधनं आपल्या समोर येतात. मुद्दा असा आहे, म्हणजे भाजपनी आता किंवा महायुतीनी पण आपण म्हणूया, महायुतीचा महापौर बसतोय हे एकीकडे चित्र आहे, पण दुसरीकडे या महायुतीच्या मुंबई महापालिकेतल्या सरकारनी हे विसरता कामा नये. या वेळेला मुंबई महापालिकेमध्ये तुमच्या समोर विरोधी बाकावर तगडं संख्याबळ आहे. तगडं म्हणजे किती तगडं, तर 65 नगरसेवक उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे निवडून आलेले आहेत, 6 नगरसेवक मनसेचे निवडून आलेत, 71 नगरसेवक झालेत. काँग्रेसचे 22 नगरसेवक आहेत. म्हणजे जवळपास 100 ते 110 विरोधी बाकांवर विरोधक आहेत. आणि त्यातून विरोधी पक्षनेता कोणाचा होणार आहे तर तो अर्थातच सगळ्यात जास्त विरोधकांमध्ये संख्याबळ असणारा उद्धव ठाकरेंची Shivsena आहे. त्यामुळे विरोधी पक्षनेता हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा असणार आहे, हे Mahayuti सरकारने विसरता कामा नये.
या वेळेला महापालिकेमध्ये तुम्हाला मनमानी पद्धतीनं कारभार करता येईल किंवा आपण जे ठरवू त्या लोकांना आपल्याला कॉन्ट्रॅक्ट्स देता येतील, असं जर का कुठे काही मनात असेल तर ते मनात आता ठेवता येणार नाही, कारण विरोधकांची संख्या ही सगळ्यात जास्त आहे. आणि म्हणूनच याची कल्पना ही मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना आहे आणि म्हणून जो काही महापौर पदाचा देखील चेहरा दिला गेलेला आहे तो रितू तावडे यांचा. रितू तावडे या भाजपच्या एका आक्रमक महिला नेतृत्व म्हणून बघितलं जातं. त्याचप्रमाणे अजूनपर्यंत भाजपने स्थायी समिती अध्यक्षाचं नाव जाहीर केलेलं नाही, कारण तेही अत्यंत विचारपूर्वक आणि जो भाजपाई असेल असंच नाव द्यावं लागणार आहे याची भाजपला पूर्ण कल्पना आहे. भाजपला किंवा प्रामुख्याने Devendra Fadnavis आंना ही पूर्ण कल्पना आहे की पुढची जी काही 5 वर्ष महापालिकेमध्ये आपली सत्ता जर का आपल्याला चालवायची आहे तर आपल्याला काटेकोर पद्धतीनं आणि कुठेही गडबड न करता पारदर्शकतेने ही सत्ता आपल्याला चालवावी लागणार आहे, नाहीतर विरोधक आपले सगळे डाव उधळून लावू शकतात. हा झाला त्यातला एक पार्ट. म्हणजे विनोद तावडेंच्या पोस्टवरनं जे मला वाटलं ते तुमच्या समोर आणण्याचा मी प्रयत्न केला. दुसरा भाग आहे, ज्या एकनाथ शिंदेच्या पाठिंब्यावर भाजपनी आज मुंबई महापालिकेतली सत्ता मिळवली आहे, महापौर पद त्यांच्याकडे आलेलं आहे, त्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला काय मिळालंय हा महत्वाचा मुद्दा आहे. तर उपमहापौर पद हे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडे देण्यात आलेलं आहे. घाडी म्हणून जे आहेत त्यांचं नाव जाहीर झालेलं आहे. पण आता सगळ्यात महत्त्वाचं, स्थायी समिती एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मिळणार आहे का? बेस्ट जो विभाग आहे तो एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मिळणार आहे का? सुधार समिती मिळणार आहे का? शिक्षण समिती मिळणार आहे का? हे मुद्दे आहेतच. समजतंय असं की स्थायी समिती आणि बेस्ट विभाग हा भाजप आपल्याकडेच ठेवेल आणि शिक्षण आणि सुधार समिती हे एकनाथ शिंदेकडे दिलं जाईल, कारण Eknath Shinde तहात कायम जिंकलेले आहेत. तुम्हाला आठवत असेल तर आठवून बघा, महापालिका निवडणुकीच्या आधी कोणी किती उमेदवार द्यायचे, भाजप एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला केवळ 60 ते 65 जागा द्यायला तयार होते, पण एकनाथ शिंदेंनी ऐकलं नाही. वेळ प्रसंगी त्यांनी दिल्लीवारी केली, पण 90 जागा आपल्या पदरात पाडून घेतलेल्या.
आणि म्हणून एकनाथ शिंदेंना यातनं नक्की काय मिळतंय, तर एकनाथ शिंदेंच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर Eknath Shinde तहात जिंकलेत असं म्हणायला हरकत नाही. आणि दुसरी गोष्ट सांगतो, ठाणे, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर या तीनही ठिकाणी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचा महापौर झालेला आहे आणि उपमहापौर भाजपचा झालेला आहे. स्थायी समिती ही एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडे आलेली आहे, त्यामुळे एकनाथ शिंदेंनी या तीनही जागी आपली बाजी मारलेली आहे. याचबरोबर एकनाथ शिंदेंनी एक चतुराईची खेळी अशी खेळली आहे की या तीनही महापालिकांवर म्हणजे उल्हासनगर, कल्याण डोंबिवली आणि ठाणे या तीनही महापालिकांवर महापौर म्हणून महिला महापौर नावच दिलेलं आहे किंवा महिला महापौरच केलेले आहेत, कारण तिकडच्या महापौर हे जाहीर झालेले आहेत. तीनही ठिकाणी महिला महापौर आहेत. आता त्यातल्या एखाद्या ठिकाणी महिला आरक्षण नव्हतं तरी देखील एकनाथ शिंदेंनी महिला महापौर केली आहे. याचं कारण असं की लाडक्या बहिणींचा खरा लाडका भाऊ कोण, तर तो एकनाथ शिंदेच, हे एकनाथ शिंदेंनी आपल्या खेळीतनं दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणूनच नवी मुंबईमधनं कोणतंही जास्त ताणाताणी व्हायला नको, रणकंदन व्हायला नको, नाराजी नाट्य रंगायला नको, हे ओळखून नवी मुंबईच्या महापौर आणि उपमहापौर पदाच्या रेसमधनं आपले उमेदवार एकनाथ शिंदेंनी काढून घेतले आणि त्याची सेटलमेंट किंवा त्याचा भाग हा मुंबई महापालिकेमध्ये एकनाथ शिंदेंनी सुधार समिती असेल किंवा शिक्षण समिती असेल ही आपल्याकडे खेचून घेण्यामध्ये केलेला आहे. कारण तसंही नवी मुंबईमध्ये गणेश नाईक आणि एकनाथ शिंदे यांच्यातनं विस्तव जात नाही हे आपल्याला माहिती आहे आणि त्यामुळे तिकडे फार ताणायला नको हे एकनाथ शिंदेंनी वेळीच ओळखलं आणि त्याची सगळी भरपाई त्यांनी मुंबई महापालिकेत करायचं ठरवलं. आणि म्हणून मी म्हणतोय की Eknath Shinde तहात जिंकले. फक्त पुन्हा एकदा की आशिष शेलार यांनी जे काही एक्सपोस्ट केली आहे त्यांच्या दृष्टीनं ती अगदी बरोबर आहे असं आपल्याला म्हणायला हरकत नाही, कारण त्यांनीच ती सगळी नॅरेटिव्ह सेट करायला घेतलेलं होतं की ठाकरेंची शिवसेनेची सत्ता आली तर आपल्याला इथे मुस्लिम महापौर दिसेल. हे कुणीही बोललं नव्हतं, पण भाजपकडनं हे ठसवण्यात आलं. तुम्ही हिंदू मराठी महापौर केलाय ही आनंदाचीच गोष्ट आहे. आज रितू तावडे हे जे नाव आहे हे अत्यंत कार्यक्षम असं नाव आहे, याचं देखील निश्चितच कौतुक आहे. परंतु अशा पद्धतीचं डिवचणं जे आहे हे डिवचणं निदान आता तुमच्याकडे जेव्हा महापौर पद येतंय, मुंबई महापालिकेची सत्ता येतेय, तेव्हा ही कृती करायला नको होती असं मला वाटतंय. तुमचं काय मत आहे? आशिष शेलार यांनी ज्या पद्धतीचं ट्विट केलंय ते योग्य की अयोग्य, तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.